भारतात अतिरेकी पाठवून निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या पाकिस्तानचा अखेर आणखी एक तुकडा पडला. पाकिस्तान आधी भारताला नडला तेव्हा इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे करत बांगलादेशची निर्मिती केली. आता भारतावर हल्ले करण्याच्या नादात मागच्या दारानं पाकिस्तानचेच दोन तुकडे झाल्याचा मोठा दावा करण्यात आलाय. गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानमधून वेगळं होण्याची मागणी करणाऱ्या बलुचिस्तानमधील लोकांनी स्वातंत्र्याची लढाई आणखी आक्रमक केली आहे. बलूच नेता मीर यार बलूच यानं Balochistan पाकिस्तानपासून स्वतंत्र झाल्याची घोषणाच करून टाकली आहे आणि त्यानंतर सोशल मीडियावर Republic of Balochistan announced असा ट्रेंड सुरू झाला. या घोषणेनंतर भारत सरकार आणि संयुक्त राष्ट्राकडे एकापाठोपाठ एक मागण्याही सुरू करण्यात आल्या. बलूच कार्यकर्ता आणि लेखक मीर यार बलूच यांनी सोशल मीडियावर Balochistan स्वातंत्र्याची घोषणा करत लिहिलंय, आम्ही आमच्या स्वातंत्र्याची घोषणा केली आहे. पाकिस्तानचा दहशतवादी प्रयोग आता कोसळणार आहे. भारत सरकारनं बलुचिस्तानला दिल्लीत अधिकृत कार्यालय आणि दूतावास उघडण्याची परवानगी द्यावी. त्याशिवाय पाकिस्तानातील मोठे गॅस पुरवठा केंद्र असलेल्या डेरा बगुती इथं बलूच स्वातंत्र्य सैनिकांनी हल्ला केलाय. बलूच नेत्यानं संयुक्त राष्ट्राकडेही अपील केलंय. संयुक्त राष्ट्रानं त्यांचे शांतता सैनिक बलुचिस्तानात पाठवावेत आणि पाकिस्तानी सैन्याला आपल्या जमिनीवरून, समुद्रातून आणि हवाई हद्दीतून बाहेर काढावं. पाकिस्तानी सैन्याची सर्व संपत्ती बलुचिस्तानला सोपवली जावी. सर्व गैर बलूच सैनिक, ISI आणि प्रशासकीय अधिकारी यांनी प्रदेश सोडावा अशी मागणीही मीर यार बलूच यांनी केली आहे. एवढंच नाही तर लवकरच एक अंतरिम बलूच सरकार बनवलं जाईल, ज्यात महिलांना प्रतिनिधित्व मिळेल. स्वतंत्र सरकारचा शपथविधी समारंभही लवकर होईल. आम्ही जगातील मित्र देशांच्या राष्ट्राध्यक्षांना या सोहळ्यात आमंत्रित करणार आहोत, असं मीर यार बलूच यांनी म्हटलंय. बलुचिस्तानच्या नागरिकांना भारताकडून अपेक्षा का आहेत, भारतासाठी Balochistan महत्वाचा का आहे ते सुद्धा आपण पाहूयात. मीर यार बलूच यांनी एक व्हिडिओ शेअर करत पंतप्रधान मोदींनी इथं येण्याचं आवाहन केलंच आहे, पण बलुचिस्तानचं सौंदर्य दाखवत इथं बॉलिवूडला देखील त्यांनी निमंत्रण दिलंय. खनिज संपत्तीनं श्रीमंत असलेला Balochistan प्रांत हा ब्रिटिशांच्या ताब्यात होता, पण जेव्हा पाकिस्तान स्वतंत्र झाला तेव्हा पाकिस्ताननं बलुचिस्तानवर देखील कब्जा केल्याचा इथल्या लोकांचा आरोप आहे आणि तेव्हापासून पाकिस्ताननं इथं मानवाधिकारांचं उल्लंघन करत स्थानिकांवर मोठा अन्याय केल्याचा आरोप होतोय. तेव्हापासून इथं स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणाऱ्या Balochistan लिबरेशन आर्मीची स्थापना झाली. पाकिस्तानमध्ये हल्ले घडवून स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी इथं सातत्यानं केली जाते. नुकताच बलूच आर्मीनं एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात पाकिस्तानच्या सैनिकांना कसं टार्गेट केलं गेलंय ते दिसतंय.
आता भारताच्या रणनीतीच्या दृष्टीनं Balochistan महत्त्वाचा का आहे ते पाहूयात. Balochistan हा पाकिस्तानमधील सगळ्यात मोठा प्रांत आहे. पाकिस्तानच्या एकूण जमिनीपैकी तब्बल 44% जमीन बलुचिस्तानमध्ये आहे. बलुचिस्तानच्या किनारी भागात चीननं पाकिस्तानला लष्करी ताकद वाढवण्यासाठी मदत केली आहे. बलुचिस्तानला भारताच्या मदतीनं या भागात वाढणारा चीनचा दबदबा कमी करायचा आहे आणि त्याचबरोबर चीनबरोबरच्या संघर्षात या भागातून भारताला खनिज संपत्तीची मदत होऊ शकते. त्याचबरोबर चीन आणि पाकिस्तानला रोखण्यासाठी भारताला Balochistan कामाला येऊ शकतो असं तज्ज्ञ सांगतात. Balochistan हा अफगाणिस्तान आणि इराणला लागून आहे. बलुचिस्तानमध्ये सोनं, कोळसा, नैसर्गिक वायू यांचे साठे मोठ्या प्रमाणात आहेत असं सांगितलं जातं. ग्वादार बंदर पाकिस्तान, चीन या आर्थिक क्षेत्रासाठी महत्वाचं आहे. Balochistan स्वतंत्र झाल्यास हा चीनला मोठा धक्का असेल. पाकिस्ताननं यावर अजून अधिकृतपणे आपली भूमिका मांडलेली नाही, पण या भागात बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानच्या सैन्यावर हल्ले सुरू ठेवल्याचं, या भागातील पाकिस्तानचं नियंत्रण सुटल्याचं सांगितलं जात आहे. दहशतवाद्यांना पोसून भारताची काश्मीरमधील डोकेदुखी वाढवण्याच्या नादात पाकिस्ताननं आपलंच नुकसान करून घेतलंय. भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून केलेल्या कारवाईनं पाकिस्तानच्या सैन्याचा आत्मविश्वास गेलाय. तिकडं बलोच बंडखोरांनी पाकिस्तानच्या सैन्याच्या नाकी नऊ आणले आहेत. भारतानं बलुचिस्तानबद्दल आपली भूमिका अजून स्पष्ट केली नसली तरी पंतप्रधान मोदींनी मात्र काही वर्षापूर्वी लाल किल्ल्यावरील भाषणातून बलुचिस्तानमध्ये मानवी हक्कांचं उल्लंघन होत असल्याचा उल्लेख करत पाकिस्तानला जाब विचारला होता. आता बलुचिस्तानचे लोक स्वतंत्र झाल्याची घोषणा करतायत, पण त्यावर शिक्कामोर्तब होणार का की ही स्वातंत्र्याची लढाई सुरूच राहणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.